आजच्या या मधमाशी पालन मार्गदर्शन मेळावा आणि खेळीम विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, बंधू आणि भगिनी, खरं तर आजचा कार्यक्रमाची ज्यावेळी मला माहिती मिळाली त्यावेळी मला एक कुतूहल निर्माण झालं होतं की आपला भारत देश हा कृषीप्रधान समजला जातो आणि त्याच्यानंतर भारतात कृषीप्रधान देशाची पाळंमुळं जी रोवली गेली आहेत ती सहकारात या क्षेत्रातून रोवली गेलेली आहेत.
स्वराज.
आणि माझं आतापर्यंतचं गाव सोडलं तर ऐंशी टक्के आयुष्य हे पैलवानकीत गेलेलं आहे. मी बाहेर सांगताना शंभर टक्के सांगतो की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु नांगर अजून धरलेला नाही आहे. हे बऱ्यापैकी शहरात राहणाऱ्या सगळ्यांना माहितीच असेल की सगळ्यांची पाळंमुळं ही गावात आहेत. आणि शेवटी आज आमच्या गावाचं जर शहरीकरण होत असेल, मारुंजी हिंजवडी आज आपण पाहत असाल की ज्या काळात मी पैलवानकी चालू केली त्या काळात पैलवानकी आणि शेती हे दोनच प्रमुख शौक आणि व्यवसाय होते. परंतु आज जर तुम्ही हिंजवडी मारुंजी पाहिली तर जगाच्या नकाशावर येथील एवढ्या मोठमोठ्या चांगल्या I T पार्कच्या बिल्डिंग आणि व्यवसाय त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. जेव्हा भाऊंनी मला या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं तेव्हा शेतीमधलं मला काहीतरी शिकता येईल याचा फार मोठा आनंद झाला आणि म्हणून मी या ठिकाणी अतिशय उत्सुकतेने पोहोचलो. दुसरी गोष्ट पाहायला गेली तर जी निवडणूक तुमची खेळीमेळीच्या वातावरणात झाली, अतिशय चांगल्या पद्धतीने सोसायटीची निवडणूक पार पडली. तुमचे सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि तज्ज्ञ संचालक यांची निवडणूक येत्या काही काळात सार्थ ठरली असं ते काम करतील अशी त्यांना शुभेच्छा देतो. नक्कीच सोसायटीचं काम हे गेल्या दोन वर्षापासून मी जवळून पाहतोय. माझे मावस भाऊ सुनीलजी चांदेरे हे जेव्हा इलेक्शन लढत होते त्यावेळेपासून मी थोडंसं त्यामध्ये लक्ष दिलं. माझ्या लक्षात आलं की प्रत्येक गावामधल्या ह्या ज्या सोसायटी आहेत ह्या सोसायट्या या सहकाराचा मूळ गाभा आहे आणि या सोसायट्यांमध्ये काम करणारे जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांची बऱ्यापैकी या क्षेत्रावर पकड आहे आणि इथूनच ह्या ह्या सहकाराला जशी दोन अंग आहेत, सहकारमध्ये असेल राजकारण आणि समाजकारण, हे दोन्ही या सोसायटीतून चालतात. असं जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा या सोसायटीचा उद्धार करण्यासाठी शेतकऱ्यांना सोबत घेतलं पाहिजे आणि त्यांना जे काही मदत करता येईल, जे काही त्यांना नवीन नवीन उद्योग करण्याला प्रोत्साहन देण्यात येईल ते तुम्ही या ठिकाणी करताय याचा सार्थ अभिमान मला वाटला. आता अभिजित सरांनी सांगितलं की मधुमा मधु मधमाशी पालनाचे सगळे जे उपाय आहेत, त्याची जे काय आपल्याला होणारी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून होणारी जी भरभराट असेल ती त्यांनी थोडक्यात सांगितली की चार दिवस जर जगातल्या संपूर्ण मधमाशा नाहीशा झाल्या तर चार दिवस देखील जग चालणार नाही, इतकं मोठं महत्व मधु मधमाशीचं आहे. अशा मधमाशीचं महत्व एवढं असताना देखील त्यांच्या कामाविषयी जी छोटीशी बारीकशी माहिती दिली त्यांनी, ही अतिशय महत्वपूर्ण आहे. मधमाशी पालनामधून देखील आपण मोठा व्यवसाय करू शकतो हे त्यांनी सांगितलं आणि या ठिकाणी आल्यामुळेही मला ते कळालं. अन्यथा तुम्ही मला विचारलं तर पैलवानकी कशी करायची हे मी तुम्हाला करून घेईल, परंतु शेतीमध्ये देखील छोट्या छोट्या गोष्टी किती चांगल्या पद्धतीने करता येईल. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ए आय मुळे देखील शेतीमध्ये नाविन्य आलं आहे. ते मोठं सर्वात आव्हान असणारे आपल्या गावाकडच्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये वापरासाठी. मला वाटतं ए आयच्या माध्यमातून देखील आपण या भागात कशी शेती करू हे आपण दाखवून दिलं पाहिजे. हे काम देखील विविध कार्यकारी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन असेल त्यांच्या माध्यमातून घडावं, कारण हे जगापुढचं आणि शेतकऱ्यांपुढचं एक मोठं आव्हान आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आज शेती नाही तर जगातले इथले बारीक सगळे व्यवसाय देखील आपण आज आपण करू शकतो. या ठिकाणी या गावाची नाळ माझी फार जुनी आहे, म्हणजे मला मी माझ्या गावात कमी, माझ्या गावचं गाव पण संपलेलं आहे, पण माझ्या गावचं गाव पण मी ह्या गावात शोधत असतो आणि महिन्याला एकदा तरी भेट देत असतो. अशा अनुषंगाने या गावावर माझं विशेष प्रेम आहे. माझे सहकारी शिंदे कुटुंबीय, इतर पैलवान वर्ग ह्या भागात आहेच, परंतु आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण आपणामुळं मला जी माहिती मिळाली, तुम्ही जी शेतकऱ्यांना माहिती दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. या ठिकाणी जी कार्यकारी मंडळाची निवडणूक झाली, सर्व संचालकांना मी शुभेच्छा देतो. नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन, काही संचालक असतील या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या हातून या शेतकऱ्यांची या भागाची सेवा घडो, उत्तमोत्तम पीक या भागातनं घेतलं जावं, तुमच्या प्रयत्नातून इथं या ठिकाणी मधमाशी पालन होत, या भागात छोटे मोठे शेतकऱ्यांसारखे शेतकऱ्यांसाठी जे व्यवसाय निर्माण होत त्या सगळ्यांसाठी मी आपणाला शुभेच्छा शुभेच्छा देतो. माझ्याला काय काम असेल, या भागातली काही पैलवान मुलं असतील, चांगली पद्धतीने या ठिकाणी खेळत असतील तर तुम्ही त्यांना माझ्याकडे इंट्रोड्यूस केलं तरी चालेल. भविष्यामध्ये त्यांचंही प्लॅनिंग आपण करूयात. मी जेव्हा भाऊ भेटतील त्यावेळी त्यांना सांगतही असतो, भाऊ असतील, आप्पा असतील, हे काही ना काही कामा कार्य कामानिमित्त पुण्यामध्ये मला भेटत असतात, परंतु माझी एक्सपर्टीज ज्या विषयामध्ये आहे त्या विषयामध्ये तुम्ही माझ्या लायक काम सांगितलं तर नक्कीच मी आपल्या उपयोगी येईल आणि आपल्या उपयोगी यायला मला आवडेल. या ठिकाणी मला बोलवलं आणि हा जो कार्यक्रम केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. नवीन निर्वाचित संचालक मंडळाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.